अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला. राष्ट्रपति और
यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात एक छोटस महापुरुषांचे विचार आत्मसात करून महाराष्ट्र, भारतात नव्हे तर नेपाळ, कर्नाटक या राज्यामध्ये, देशामध्ये जाऊन महापुरुषांचे विचार, तोलामोलाचे विचार आपल्या मधुर वाणीने ते समर्पित करीत आहेत. अशा या चिमुकल्या आंतरराष्ट्रीय बाल प्रबोधनकार प्रिया नप्ते यांना मी विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात या कार्यक्रमाला आपल्या शुभेच्छा द्यायच्या.
प्रथमतः सर्व महापुरुषांना मी प्रिया नप्ते आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करते. खरं तर येथे आपणा सर्वांना पुरस्कार मिळणार आहेत. खरं तर पुरस्कर्त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते व आपल्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा देते. तक्षशिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था सणसवाडी व माननीय सौ रीना सोनवणे मॅडम यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. खरं तर आपला गौरव करण्यासाठी आणि पुढे आपण आणखीन जोराने काम करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. खरं तर येथे उपस्थित असलेल्या मान्यवरांना माझी विनंती आहे की एकदा या आयोजन टीमसाठी म्हणजेच माननीय रीना सोनवणे मॅडमसाठी टाळ्यांचा काही आवाज आलेला नाहीये, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. जसं तुम्हाला पुरस्कार देऊन तुम्ही पुढे आणखीन जोरात काम करावं, तसंच मॅडम यांनी देखील आणखीन कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी आपण टाळ्या वाजवल्याच पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले व विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व खरं तर येथे खूप जास्त माता भगिनी उपस्थित आहेत, तर मला म्हणावेसे वाटते की भीमजी ने हमें बलवान बना डाला. बरोबर आहे का नाही ताई? भीमजी ने हमें बलवान बना डाला, हटा ना पाए वो चट्टान बना डाला. भीम जी ने हमें बलवान बना डाला, हटा ना पाए वो चट्टान बना डाला. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो, अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, जिन महिलाओं को अछूत कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला. राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला. खरे तर कार्यक्रमास आधीच खूप वेळ झालेला आहे, तर मी आपला जास्त काही वेळ घेणार नाही. पुनश्च पुरस्कर्त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते व आपल्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा देते व आपणा सर्वांना माझा मानाचा जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
सन्माननीय प्रिया सुभाष. तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं बहुमूल्य योगदान देत गोरगरिबांना प्रत्येक संकटामध्ये मदत करणाऱ्या सप्तरंगी आई म्हणून समाजामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या डॉक्टर आम्रपाली मोहिते यांनाही मी या ठिकाणी साहेबांना विनंती करतो की त्यांना सन्मानित करायचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी मला एक विशेष अधिकार दिलेला, समानतेचा अधिकार दिलेला आहे. संविधानामध्ये आम्ही भारताचे लोक या शब्दामध्ये मी सामावली गेलेली आहे. तिथं असा कुठं उल्लेख केला गेलेला नाही की आम्ही भारताचे स्त्री किंवा आम्ही भारताचे पुरुष. त्या स्त्री त्या लोक या शब्दामध्ये मी समावली गेलेली आहे. तर त्याच प्रकारे जे सर्वसामान्य लोकांना म्हणजे त्या स्त्रियांना पुरुषांना जे अधिकार कर्तव्य आहेत तर तेच अधिकार कर्तव्य मलाही लागू आहेत आणि मलाही त्याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि आज आपल्या अस्तित्वाची लढाई लढता लढता समाजासाठी काहीतरी करायचंय त्या प्रेरणेने मी प्रेरित होऊन काम करत आहे. गर्भाशय नसतानाही लेकराला जन्म देता आला नसला तरीही ही जी आई आहे ती हजारो लेकरांची आई झालेली आहे. म्हणतात ना, निसर्गाने माझा देवकी बनण्याचा अधिकार माझ्याकडून हिरावून घेतला असेल तरी मी यशोदा म्हणून या लेकरांचा सांभाळ करते. आई ही आई असते म्हणून तर पंढरीच्या विठ्ठलाला आपण विठ्ठू माऊली म्हणतो. तर आई, motherhood is not related to any gender, it's a behaviour. तर त्याच पद्धतीने मी काम करत आहे. पुण्यामध्ये, पुण्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणतो. या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये पर जिल्हा, पर गावातून, पर राष्ट्रातून इथं लोक शिक्षणासाठी येतात. पण असेही काही मुलं आहेत जे रस्त्यावरती भिक्षा मागतात, भीक मागतात. त्या मुलांना शिकवण्याचं मी काम करते. पुण्यात
वेळ घेणार नाही, पण आज या ठिकाणी जो राज्यस्तरीय पुरस्कार भेटला आहे, मी सर्वप्रथम रीनाताईंचं खूप आभार मानते किंवा त्यांच्यामुळे हा मला पुरस्कार भेटलेला आहे. मी जास्तीचा वेळ नाही घेणार, पण मी थोडंसं माझ्या बाभुळसर गावाबद्दल सांगणार आहे. बाभुळसर गाव हे सूत्रसंचालन करणारे दादांनी सांगितले की महिला कोणत्याही कार्यात असो, राजकीय असो किंवा डॉक्टर असो, कोणतेही कार्य असो, तिला कोणतंही कार्य करताना किंवा तिला कोणताही व्यवसाय करताना तिला पहिल्यांदा तिच्या संसाराकडे लक्ष द्यावं लागतं. तिच्या मागे मुलं असतील, सासू सासरे असतील किंवा पती असतील, त्यांना धरूनच ते कार्य करावं लागतं. आणि मी आज हा पुरस्कार घेतलाय तो माझ्या पतीमुळेच घेतलेला आहे.
का तर 1.5 वर्षापासून त्यांनी मला सरपंच केलं. म्हणजे आमच्या बाबू सर गाव
आहे. मी आपल्याला सगळ्यांना पुरस्काराचं वितरण करत आहे. सुरुवातीचा हा कार्यक्रम खूप छान, छोटे विचार, भगिनी आहे छोटी, तिने खूप छान तिचं डेअरिंग, तिचं कॉन्फिडन्स, ते कॉन्फिडन्स तिच्याकडे असलेलं नॉलेज जे आहे त्यामुळे हे डेअरिंग आणि कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि अतिशय चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात चांगल्या व्यक्तिमत्वाकडून झालेली आहे. तिच्या पुढील भविष्यासाठी मी तिला शुभेच्छा व्यक्त करतो. इथे सगळ्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या मेजॉरिटीने आहेत, त्या सत्कार मूर्ती आहेत, त्यांचं कार्य खूप जास्त आहे, खूप मोठं आहे. ओळख आयोजकांना पूर्ण देता आली नाही संख्या जास्त असल्यामुळे. माझं त्यांना एक सल्ला असेल किंवा एक निवेदन असेल माझ्याकडून की संख्या कमी करा, पण सगळ्यांचा परिचय व्यवस्थित द्या, जेणेकरून यांना पुरस्कार आपण का देतो याची सगळ्यांना माहिती होईल. संख्या जास्त असल्यामुळे पूर्ण परिचय होत नाहीये. तरी सर्व सत्कार मूर्तींचे मी खूप खूप मनापासून अभिनंदन करतो.
कार्यक्रम घडवून आणणारे जी संस्था आहे, संघटना आहे, त्यांची टीम आहे. टीम वर्क जास्त महत्वाचा असतो, कारण टीमनी काम केलं नाही तर अध्यक्ष वगैरे आपण काही करू शकत नाही. आपल्या कार्यक्रमाचं नियोजन सगळं जरी केलं, तुम्ही लाखो रुपये खर्च केले, तुमच्या मागे टीम वर्क नसेल, त्यांनी जर तुम्हाला पाठिंबा दिला नाही तर तुम्हाला ते काम करता येत नाही. आपले पैसे, आपला वेळ, आपली बुद्धिमत्ता हे जरी आपल्या जवळ असेल तर टीम वर्क असायला हवं. आणि घोडके दादा, तुमच्या पाठीमागे टीम वर्क छान आहे, रीनाताईंच्या पाठीमागे त्यांचं टीम वर्क छान आहे. त्यांची मैत्रीण इथं मला आता दिसत नाहीये, मी प्रत्येक कार्यक्रमात पाहतीये त्यांना. तर त्यांची जी धडपड आहे ती आतून यावी लागते, आतून यावी लागते. स्त्री ही निसर्गाची देण आहे, त्याच्यासाठीच म्हणते तिने जर तुम्ही 1 रुपया दिला ती 100 परत देते.
1848 रोजी पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली होती. महात्मा फुले यांनी निराधार, दलित, गोरगरीब यांना न्याय मिळावा म्हणून सत्यशोधक समाज याची स्थापना केली. बालविवाह, सतीप्रथा, जातीवाद इत्यादी विरुद्ध आवाज उठवला.